नमस्कार, Grow Motivation stories आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा विषय खूप महत्त्वाचा असणार आहे, श्री स्वामी समर्थ तारक मंत्र माहिती. तारक मंत्र शब्दातच त्याचा अर्थ दडलेला आहे. तारक म्हणजे तारून नेणारा, प्रत्येक संकटातून वाचवणारा, कोणत्याही संकटातून दुःखातून तारून नेणारा मंत्र म्हणजेच तारक मंत्र. हा मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचे चमत्कारिक बोल आहेत. आज प्रत्येक व्यक्तीला काही ना काही चिंता आहे. कोणी आजाराने त्रस्त आहे, कोणावर काही संकट आलेले आहे, तर कोणी काळजीत आहे. अशा वेळी ही सर्व संकटे दुःखे तारण्यासाठी स्वामींनी हा तारक मंत्र आपल्याला दिला आहे. स्वामींच्या या तारक मंत्राला इच्छापूर्ती किंवा भयमुक्त मंत्र देखील म्हणतात. श्री स्वामींच्या तारक मंत्रामध्ये प्रचंड शक्ती आहे. खूप प्रभावी आणि प्रचलित अशा या तारक मंत्राचे नामस्मरण दररोज लाखो भाविक करत असतात. श्री स्वामी समर्थ तारक मंत्र. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे, अतर्क अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे नून काय, स्वयभक्त प्रालब्ध घडवी ही माय, आज्ञेविन काळही ना नेई त्याला, परलोकी ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोशी भय हे पळू दे, जवळी उभा स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धेसहित, कसा होशी त्याविण तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादी तीर्थ, स्वामीच या पुरंच प्राणामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडवी तया तया स्वामी घेती हाती, अशक्य हि शक्य करतील स्वामी. स्वामी समर्थ तारक मंत्राचा अर्थ. आपण मनात कसलाही संशय किंवा कसलीही भीती बाळगायची नाही, कारण स्वामींचा प्रचंड पाठबळ, स्वामींची प्रचंड ताकद आपल्यासोबत आहे. अतर्क म्हणजे तर्काच्या पलीकडे.
स्वामी हे कुठल्याही तर्काच्या पलीकडे आहे. तर्क म्हणजे लॉजिक. ज्या प्रकारे स्वामींच्या अनुभूती भक्तांना आलेल्या आहेत त्याला कुठलंही लॉजिक किंवा तर्क तुम्ही लावू शकत नाही. अवधूत ही अध्यात्मातील सर्वोच्च स्थिती आहे, ज्यामुळे स्वामींना अवधूत असं म्हणले आहे. स्मरणगामी म्हणजे तुम्ही मनापासून जर स्वामींना हाक मारली तर ते लगेच आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येतात. ज्या ठिकाणी स्वामींचे पवित्र वास्तव्य आहे अशा ठिकाणी कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. स्वामी स्वतः भक्तांचे भाग्य लिहितात. ज्यावर स्वामींचा आशीर्वाद असतो त्याला तिन्ही लोकांचे भय नसते. स्वामींच्या आज्ञेशिवाय काळही आपल्याला नेऊ शकत नाही. कितीही मोठे संकट आले तरी घाबरून जाऊन खचायचे नाही, तर आलेल्या संकटाला सामोरे जायचे, त्याचा सामना करायचा. स्वामींची शक्ती आणि पाठबळ हे कायम आपल्या सोबती आहे. अक्कलकोटमधील वास्तवमध्ये अनेक भक्तांना स्वामींनी मोठमोठ्या आजारातून, अगदी मृत्यूच्या दारातून वाचवले आहे. जन्म मृत्यू हा स्वामींच्या हातातला खेळ आहे, त्यामुळे अजिबात घाबरू नका. तुम्ही स्वामींना त्यांच्या मुलासारखे आहात. आपल्या मनात स्वामींबद्दल दृढ विश्वास हवा, श्रद्धा हवी आणि पूर्ण मनापासून स्वामींची भक्ती केली तरच तुम्ही स्वामींचे भक्त बनू शकाल. आपण आयुष्यात अनेक संकटांना, वाईट काळाला सामोरे जातो. अशावेळी आपण भक्तिभावाने स्वामींचा धावा करतो आणि स्वामीसुद्धा त्यावेळी आपल्या मदतीला धावून येतात. या सर्व गोष्टींचा विसर पडू देऊ नका. आपल्या आयुष्यात आपल्याला आलेले स्वामींचे अनुभव, स्वामींची प्रचिती या गोष्टी आठवा. त्यामुळे घाबरू नका. यापुढेही स्वामी तुम्हाला सदैव साथ देतील. विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ यांना पंचव्रताची उपमा दिली आहे. विभूती म्हणजे भस्म. आपल्या या दत्त संप्रदायात विभूतीला अनन्यसाधारण महत्त्व दिले आहे. नमन म्हणजे नाम.
म्हणजे स्वामींचे नामस्मरण आणि हे देवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग म्हणजे ध्यान. तीर्थाने सर्व काही पवित्र होऊन जाते. विभूती, नमन, नाम, ध्यान आणि तीर्थ या पाचही गोष्टींमध्ये स्वामी आहेत असे या ठिकाणी सांगितले आहे. तारक मंत्राचा जप करताना आपण जे पवित्र तीर्थ प्राशन करण्यासाठी ठेवतो ते तीर्थ पूर्ण मनोभावे स्वामींचे नामस्मरण करून प्राशन करावे. एकदा तुम्ही स्वामींची भक्ती करायला लागलात की जरी तुम्ही स्वामींना सोडायचं म्हणलं तरी स्वामी तुम्हाला सोडत नाहीत. म्हणजे स्वामी तुमचे आयुष्य योग्य मार्गी लावतात आणि आयुष्याचं कल्याण करतात. तारक मंत्र कधी म्हणावा? स्वामींच्या या प्रभावी तारक मंत्राचा जप करण्यासाठी कोणतीही वेळ किंवा ठराविक वेळ नसते. अगदी कधीही कुठेही तुम्ही हा तारक मंत्र म्हणू शकता. आपण ज्याप्रमाणे स्वामींचे नामस्मरण करतो त्याच पद्धतीने हा तारक मंत्र तुम्ही म्हणू शकता. तारक मंत्र कसा म्हणावा? एक म्हणजे तारक मंत्र म्हणताना स्वामींच्या फोटोसमोर एक पाण्याने भरलेला ग्लास ठेवावा. तारक मंत्र एकदम स्पष्ट उच्चारामध्ये आणि प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेऊन भक्तिभावाने म्हणावा. दुसरं म्हणजे तारक मंत्र म्हणून झाल्यावर त्या ग्लासातील पाणी प्राशन करावे, कारण त्या पाण्यात तारक मंत्राची शक्ती आलेली असते. त्यामुळे हे पाणी प्राशन केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात. तिसरं म्हणजे तुम्ही या मंत्राचे कितीही वेळा नामस्मरण करू शकता, जसे की एक वेळा, अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एकशे आठ वेळा. स्वामी समर्थ तारक मंत्राचे फायदे. एक, स्वामी समर्थ तारक मंत्र अत्यंत प्रभावी आणि प्रचलित मानला जातो. असे मानले जाते की जो व्यक्ती स्वामी समर्थ मंत्राचा भक्तिभावाने आणि श्रद्धेने जप करतो त्याच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. दुसरं म्हणजे स्वामी समर्थ तारक मंत्राचा जप केल्याने अशक्य कामेही शक्य होतात. असेही मानले जाते की स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की तो व्यक्ती या मंत्राचा जप करतो तो नकारात्मक ऊर्जेपासून दूर जाऊन सकारात्मक विचार करू लागतो. तिसरं म्हणजे तारक मंत्राचे वाचन केल्यामुळे घरात सुख शांती नांदते. हा मंत्र मनुष्याला सर्व प्रकारच्या चिंतांपासून मुक्त करतो आणि मानवी मनाचे ओझे हलके करते.
चौथं, तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या असेल, कोणतीही समस्या सुटत नसेल, तुम्हाला कोणतेही कार्य सहजपणे पूर्ण करायचे असेल किंवा तुम्हाला जीवनात यश मिळवायचे असेल तर स्वामी समर्थांच्या तारक मंत्राचा जप करावा. पाचवं म्हणजे श्री स्वामी समर्थ तारक मंत्रामध्ये खूप ताकद आहे. कधी कोणत्या गोष्टीची भीती वाटत असेल तर या मंत्राचा जप करावा किंवा हा मंत्र ऐकावा. याने स्वामी सोबत असल्याची जाणीव होते आणि मनातली भीती नाहीशी होते. तर ही होती आजची माहिती. कशी वाटली ते नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.